कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावातल्या महादेवी नावाच्या हत्तीनीला अंबानींच्या प्रोजेक्टमध्ये हलवलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये रोष निर्माण झाला आहे. खर तर मूळ प्रश्न असा आहे की 35 वर्ष एका खाजगी संस्थानामध्ये सुरक्षित असणाऱ्या हत्तीनीला सुरक्षेच्या कारणास्तव अंबानींच्या खाजगी प्रोजेक्टमध्ये हलवणं हा कुठल्या प्रकारचा सरकारी न्याय आहे? महाराष्ट्राला, देशाला समजावं म्हणून सांगतो, या अंबानींचा हा जो प्रोजेक्ट आहे ज्याचं नाव वंतारा आहे, हा सरकारी प्रोजेक्ट नाही. हा अंबानींचा धाकटा हत्ती, सॉरी, धाकटा मुलगा अनंत अंबानी याचा खाजगी प्रोजेक्ट आहे. आणि त्या खाजगी प्रोजेक्टमध्ये देशभरामधले 39,000पेक्षा जास्त प्राणी हे त्या प्रोजेक्टमध्ये नेले जात आहेत. याच्या आधी महाराष्ट्रामधले 14पेक्षा जास्त हत्ती, आसामच्या जंगलामधले गेंडे असतील, अस्वल असतील, वेगवेगळे प्राणी या वंतारा प्रोजेक्टमध्ये हलवले गेलेत. जंगल हा प्राण्यांचा मूळ अधिवास आहे आणि तो अधिवास नष्ट करून जंगलातले प्राणी हे वंतारा प्रोजेक्टमध्ये हलवले जाणं हे कितपत योग्य आहे? खरतर या प्रोजेक्टमध्ये जगभरातले अनेक वर्तमानपत्र जे आहेत, ज्यामध्ये डेक्कन हेरॉल्ड असेल, the telegraph असेल, अशा अनेक वर्तमानपत्रांनी या वंतारा प्रोजेक्टवरती आक्षेप घेत यावर लेख लिहिले होते, परंतु पॉलिटिकल प्रेशर वापरून ते लेख त्यांच्या वेबसाईटवरून हलवले गेलेत. आणि आज खऱ्या अर्थानं महादेवीला परत आणण्याकरता जी मोहीम चालू झाली आहे, आमचा त्या मोहिमेला पाठिंबा आहे. हा प्राण्यांवरती अन्याय आहे. देशभरामधल्या गद्दार नेत्यांना एकत्र करून, भ्रष्टाचारी नेत्यांना एकत्र करून तुम्ही काय करता आहात हे देशानं बघितलं, पण इमानदार प्राण्यांना एकत्र करून तुम्ही काय करणार आहात हे नियतीलाच ठाऊक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.